नमस्कार, मी Shrikant Umrikar. तुम्ही पाहतात Analyser Lokniti. भारतीय जनता पक्षाची दुसरी यादी जाहीर झाली आणि परत एकदा ही सगळे आमचे लिब्रांडू पत्रकार विचारवंत आहेत, त्यांनी स्वतःच्याच तोंडात स्वतःच थप्पड मारून घेतली असं झालं. प्रसंग असा होता, महान जगातले नंबर 1 मुख्यमंत्री, घरकोंबडा असलेले उद्धव ठाकरे यांनी भाषणामध्ये जाहीररित्या असं वक्तव्य केलेलं होतं की पहिल्या यादीमध्ये नितीन गडकरींचं नाव कसं नाही आहे, ते Delhi ला काय लाचार व्हायची मुजरा करायची गरज नाही, मराठी बाणा ताट बाणा वगैरे म्हणत तुम्ही आमच्याकडे या, आम्ही तुम्हाला निवडून आणतो वगैरे. ह्याच्या इतकं हास्यास्पद दुसरी मांडणी असू शकत नाही. ती जाहीरपणे. एखाद्या वेळेस तुम्ही छोट्या कुठल्या ह्याच्यामध्ये किंवा कुणाला बाईट देताना समजा आपण हे समजू शकलो असतो, जाहीर सभेमध्ये तुम्ही असं म्हणाल की ज्या नितीन गडकरींचं स्थान त्यांच्या पक्षामध्ये अतिशय बळकट असं राहिलेलं आहे, जे काही त्यांचे मतभेद असायचे ते अंतर्गत असतील, प्रत्यक्षामध्ये बाहेर. मी तर खरं तर एक या निमित्तानं मांडणीच तुमच्यासमोर ठेवतो. 1989ला पहिल्यांदा Maharashtra त भाजप Shivsena नं एकत्र लोकसभेची निवडणूक लढवली. तेव्हापासून आजपर्यंत म्हणजे 89ची इलेक्शन झालं, त्याच्यानंतर 91 म्हणजे लोकसभेचं सांगतो, 91 झालं, 96 झालं, 98, 99, 2004, 2009, 2014 आणि 2019 इतक्या लोकसभेच्या निवडणुका झाल्या. एकाही निवडणुकीमध्ये लोकसभेसाठी भाजप सेना युती तुटली नव्हती. जी काही एकदाच तुटली ती 2014च्या विधानसभेसाठी, लोकसभेसाठी एकत्रच होते, नंतरच्या 19च्या लोकसभेसाठी एकत्रच होते. आता पहिल्यांदा उद्धव ठाकरे त्यांनी स्वतः खरं तर धोका दिला आणि ते Congress आणि राष्ट्रवादी शरद पवारच्या नादाला लागले, अशी परिस्थिती. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे अगदी आपण Maharashtra तला विचार करूयात, सत्ता नसताना सुद्धा आमचा हा मुद्दा वारंवार आणि आज तागायत हे कोणी लिब्रांडू याचा प्रतिवाद करायला तयार नाही. आज तागायत सत्ता नसतानाही, काही ताकद नसतानाही कधीही कुठल्याही आमिषाने भाजपमध्ये उभी फूट पडली नाही, भारतातच पडली नाही, Maharashtra त तर जाऊच द्या. मग तुम्ही कशाच्या आधारावरती हे वक्तव्य करायला लागले? भाजपमध्ये चुकूनही अशी उभी फूट पडली नाही आणि महत्वाचा कुठला तरी घटक बाहेर निघून गेला आणि मग त्याला प्रतिसाद मिळाला आणि मुख्य मूळ प्रश्न, मूळ पक्षच काय म्हणता येईल त्याला अडचणीमध्ये आला. जसं ममता बॅनर्जी बाहेर पडल्या, त्यांची ताकद इतकी वाढली की तिथून Congress शून्य होऊन गेला. शरद पवार बाहेर पडले आणि Congress चे सगळं काय म्हणता येईल त्याला शक्तिपात होत गेला, त्यांच्या कधी 100 म्हणजे 3 आकडी संख्या गाठता नाही आली. शरद पवारांना तर गाठता नाही झाली ती गोष्ट वेगळी, पण त्यांनी मूळ पक्षाचं नुकसान असं करून ठेवलं. असे काही उदाहरणं आहेत की जे कल्याण सिंग बाहेर पडले होते उत्तर प्रदेशमध्ये, उमा भारती बाहेर पडल्या होत्या मध्य प्रदेशमध्ये.
केशुभाई पटेल गुजरातमधून बाहेर पडले होते. भाजपमधून काही नेते नाराज होते, त्यांची नाराजी एरवी दबून राहायची, काही वेळा वरती आली, तेवढ्यापुरता विषय होता, पण कधीही उभी फूट पडली नाही आणि हा बाहेर पडलेला पक्ष मोठा झाला आणि मूळ पक्ष संपून गेला असं कुठं घडलं नाही की जे Congress च्या बाबतीत घडलेले. Shivsena मधून ह्या उद्धव ठाकरेंच्याच वागणुकीमुळं आधी राज ठाकरे, नारायण राणे हे असे मोठे लोक त्याच्यातून निघून गेले. आता तर प्रत्यक्ष सगळा पक्षच गेला, चिन्ह गेलं, सगळं गेलं. आणि हे कोणाला सांगायला लागले? ते गडकरींच्या नावानं बोलायला लागले की तुम्ही आमच्याकडे या. आणि कशामुळे त्यांची नाराजी आहे हे तुम्हाला अंदाज कशामुळे आला? तर केवळ पहिल्या यादीमध्ये नाव नाही, जेव्हा की Maharashtra तलं कुठलंच नाव नव्हतं. कुठल्या कुठल्या राज्यातली नावं घ्यायची काय त्याचं त्याचं त्यांचं एक काही धोरण असू शकतं, असेलही. समजा Maharashtra तल्या बाकीच्या कोणाची नावं घेतली असती आणि गडकरीचं नाव घेतलं नसतं तर आपण समजू शकत होतो. बरं, तेव्हा नेमके त्यांच्या समोर Congress चे अध्यक्ष म्हणून कोण आहेत? नाना पटोले. मी तुम्हाला आठवण करून देतो, भले बाकीचे विसरले असतील किंवा हे लिब्रांडू आठवण करून देणार असतील तरी हे तेच नाना पटोले आहेत. 2019ला त्यांनी दावा ठोकला होता की कुठल्याही परिस्थितीमध्ये गडकरी पराभूत होणारच, गडकरींचं राजकारण संपणारच. आणि जेव्हा पत्रकारांनी असं विचारलं की गडकरी पराभूत न होता तुम्हीच पराभूत झालात, तर नाना पटोलेचं ऑन रेकॉर्ड कॅमेरासमोर वाक्य आहे की मी राजकारण सोडून देईल म्हणून. आज तागायत नाना पटोलेंनी राजकारण सोडलेलं नाही. असा जो हा कचरा माल आहे तो Congress ने उचलला नंतर. आणि ह्या नाना पटोल्यांच्या विजयाची गडकरींच्या विरोधात हमी देणारे लिब्रांडू चाय बिस्किट पाकिट पत्रकार आपल्याकडेच आहेत. हे ज्यांनी फक्त केवळ ह्या काय प्रस्थापित माध्यमांवरतीच नाही, यूट्यूबवरती पण Video केले होते की नितीन गडकरींच्या विरोधात कशी प्रचंड नाराजी आहे आणि जातीचं सगळं समीकरण मांडून दाखवलेलं होतं. बाकीचं ते ओबीसी जाती आणि बाकी सगळं मांडलं. आणि तेव्हा असं सांगितलं होतं ह्या लोकांनी 2019लाच गडकरी कसे हारणार आहेत. प्रत्यक्षात काय झालं तुमच्या समोर आहे. हे ज्या पद्धतीचे सुपाऱ्या घ्यायला लागलेत किंवा आता ज्या सगळ्या वावड्या उडून दिलेल्या होत्या की गडकरी नाराज आहेत, पुण्याची जागा राष्ट्रवादीला पाहिजे म्हणून अजितदादांनी कसा हट्ट केलेला आहे, असंख्य ठिकाणी नगरच्या जागेमध्ये विखेंच्या विरोधामध्ये काय आणि कसं राजकारण आहे. खरं तर हे सगळं एखाद्या तुम्हाला काही माहिती आहे वस्तुस्थिती त्याच्या आधारावरती बातम्या केल्या असत्या तरी मी समजू शकतो. जेव्हा पहिल्या Maharashtra तल्या 20 उमेदवारांची जी यादी जाहीर झाली आणि ह्यांचे सगळ्यांचे दात घशात गेले ना, सगळ्यात पहिल्यांदा तर उद्धव ठाकरे, त्यांनी उत्तर द्यावं आता. किंवा आता जे गमतीनं चालू आहे ना की आता उद्धव ठाकरेची जबाबदारी आहे की नितीन गडकरी निवडून आले पाहिजेत म्हणून, कारण की ह्यांनी सांगितलं होतं ना तुम्हाला आम्ही निवडून देऊ, आता त्यांना तिकीट दिले ना, त्यांच्या विरोधात महाविकास आघाडीनं उमेदवार उभा करू नये, तुमचंच वाक्य आहे ना, आणि तुम्ही जाहीर बोललेले आहात ना, नितीन गडकरींच्या विरोधात महाविकास आघाडीने उमेदवार उभा करू नये. नितीन गडकरी किती आणि कसे चांगले हेच कालपर्यंत म्हणत होते, त्याच नितीन गडकरींना आता भाजपने तिकीट दिलेलं आहे. ही जागा बिनविरोध यावी, सगळा शासनाचा पैसा वाचावा, त्या सगळ्या नागपूरच्या सगळ्या जनतेचा सगळा त्रास म्हणजे प्रत्यक्ष निवडणूक यंत्रणा राबवायचा वाचावा आणि एक उदाहरण Maharashtra तून समोर यावं की एक खासदार बिनविरोध निवडून दिलेला आहे का, विकास कामं तो करतो. मग सुप्रिया सुळेंचे तुम्ही बाईट बघा. हे आम्ही यासाठी परत परत चालवत नाही की ते तुमच्या कानावरती नेहमी येत चाललेलं आहे. नितीन गडकरी हे कसे प्रत्येक खासदाराच्या समस्यांना कसं आपण स्वतः त्याच्याकडे लक्ष घालतात आणि कुठलाही पक्ष आणि हे न पाहता त्या खासदाराच्या मतदारसंघात विकास कामं कसे होतील यासाठी नितीन गडकरी कसे आग्रही आहेत, कसा पाठपुरावा करतात, कशी मदत करतात, हे सुप्रिया सुळेंचं वाक्य आहे. हे सगळे Video चालवा आता आणि या सगळ्यांनी मिळून आता निर्णय घ्यावा की नितीन गडकरींच्या विरोधामध्ये उमेदवार उभा करायचा नाही, ती जागा पूर्णपणे ज्याला आपण काय म्हणूयात बिनविरोध निवडून येऊ दे. त्याचं कारण काय की विकास कामासाठी आपल्याला एक असं मॉडेल प्रारूप समोर उभं करायचं आहे की एखादा खासदार जर सगळ्यांसाठी काम करतो आहे, एखाद्या खासदाराची इतकी मोठी ताकद आहे, तर आपण सगळे त्याच्या पाठीशी कसं आहोत. हे इतकी ढोंगी आहे. जेव्हा गडकरींचं अध्यक्षपद धोक्यामध्ये आलं होतं, त्यांच्यावरती विविध घोटाळ्यांचे आरोप केले गेले होते, तेव्हा राळ उठवणारे हेच पत्रकार होते. त्या सगळ्या ह्याच्यातून त्यांच्या प्रत्यक्ष अध्यक्षपदाचा बळी गेला. ते भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष होते. सगळ्यांनी तेव्हा असं चित्र रंगवलं होतं की आता राजकारणातून हे कसे उठणार. प्रत्यक्षामध्ये त्याच्यानंतर परत ते निवडणुकीच्या राजकारणात आले, प्रत्यक्ष ते निवडून आले लोकांमधून. त्यांनी केलेली विकास कामं कशी आणि काय ह्याचा पुरावा हे स्वतःच द्यायला लागले. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे हे सगळे लिब्रांडू पत्रकार ज्या पद्धतीच्या सुपाऱ्या घ्यायला लागले आणि ज्या पद्धतीचा अजेंडा चालवायला तो कसा खोटा आहे लगेच समोर यायला लागले. ह्या संपूर्ण प्रक्रियेच्या बाबतीमध्ये ह्यांनी जी जी काही मतप्रदर्शनं केली होती ती सगळी खोटी ठरली. गडकरींना तिकीट मिळालं, पुण्यातला उमेदवार पुन्हा भाजपने भाजपचाच जसा ठरवायचा तसा ठरवला. ह्या सगळ्याच्या बाबतीमध्ये तुम्ही तपासून पहा, ज्या पद्धतीने भाजपनी त्यांचं त्यांचं एक विशिष्ट धोरण ठेवलेलं आहे. 20 मधून त्यांनी 5 जागी महिलांना उमेदवारी दिलेली आहे, आधी दिलेली आहे. किंवा पंकजा मुंडेच्या बाबतीमध्ये सगळ्या बातम्या चालवून झाल्या होत्या. आज जी उमेदवारी पंकजा मुंडेंना मिळाली त्यांच्या घरातलेच आहेत. म्हणजे ज्या कोणी ह्या सगळ्या बातम्या चालवल्या होत्या इतकी वर्ष सातत्याने, ही जी सगळी पाकिट पत्रकारिता केलेली होती, ह्याचं पितळ ह्या भाजपच्या दुसऱ्या नुसत्या यादीनंच उघड झालेलं आहे. अजून तर प्रत्यक्ष निवडणूक व्हायची आहे, बाकीच्या सगळ्या गोष्टी समोर व्हायच्या आहे. म्हणजे तिकडं ह्यांनी ज्या पद्धतीचं सगळं वातावरण उभं केलं तसं काही न होता 48 पैकी भाजपनी पहिल्यांदा स्वतःचे खासदार असलेल्या 20 जागा जाहीर केल्या, बाकीच्या पण लवकर येतील आणि ह्यांचं इथं अजून बैठकच ठरत नाहीये.
भारतीय पातळीवरती इंडिया आघाडीचा जसा बोजवारा उडालेला आहे, त्याच पद्धतीनं Maharashtra च्या पातळीवर सुद्धा महाविकास आघाडीचा बोजवारा उडालेला आहे. 6 तारखेला शरद पवारांनी मला बोलवलेलं आहे, शरद पवारांशी बोलून आम्ही निर्णय घेणार असं प्रकाश आंबेडकरांचं वक्तव्य 3 तारखेचं. 3 मार्च गेला, 4-5 मार्च गेले, 6 मार्चला बैठक झाली, बैठकीत काही ठरलं नाही. बैठकीत हे ठरलं की पुढच्या बैठकीमध्ये ठरलं आणि पुढची बैठक केव्हा आहे ते अजून ठरलंच नाही. अजूनही आज हा Video तुमच्या समोर येतोय 14 मार्च आहे. 6 मार्च ते 14 मार्च 8-9 दिवस उलटून गेलेले आहेत. महाविकास आघाडीची बैठक पण झाली नाही की उमेदवार काय असावेत, कुठल्या जागा कोणी लढवावेत, आणि तिकडं भाजपनी स्वतःचे 20 उमेदवार जाहीर सुद्धा केले. हेच राष्ट्रीय पातळीवरती सुद्धा घडलेलं. Congress ला अजूनही 100 पण उमेदवारांची यादी जाहीर करता आलेली नाहीये. जेव्हा त्यांनी यादी जाहीर केल्याच्या नंतर त्या वायनाडमधून तुमचा उमेदवार तुम्ही म्हणजे राहुल गांधी सारख्यांची उमेदवारी मागे असं CPIM की ज्यांचं त्यांच्याशी तिथं राजकीय वैर आहे, विरोध आहे, ते सांगतायत. आणि हे बोलताना मात्र काय बोलतायत, भाजपमध्ये कशी नाराजी आहे, म्हणजे यांना दुसऱ्याच्या डोळ्यातलं कुसळ, म्हणजे काय म्हणते आपल्याकडे जो शब्द आहे ना, दुसऱ्याच्या डोळ्यातलं कुसळ दिसतं पण स्वतःचं मुसळ दिसत नाही, अशातला प्रकार आहे. पूर्ण Maharashtra मध्ये महाविकास आघाडी नावाचं जे काही कडबोळं पवारांनी तयार केलं होतं ते सत्तेवरती असतानाही त्याच्यातले मतभेद जाहीरपणे समोर आलेले होते. सत्ता गेल्याच्या नंतर तर पक्षच फुटले, बाकीचं काही बोलायची गरज नाही. आणि Congress पक्ष नाही फुटला, Congress चे नेतेच फुटले. हे सगळं समोर असताना हे सगळे पत्रकार जवळपास म्हणजे पेड अजेंडा असल्यासारखं, पाकिट पत्रकारिता असल्यासारखं ज्या पद्धतीचं वातावरण तयार करत होते ते तसं काहीच नाही. हे यादीतून ताबडतोब समोर आलं आणि सर्वसामान्य जनतेच्या बाबतीमध्ये हे जे काही सांगत होते, ज्या पद्धतीनं हे सगळे सांगत होते, आता जे सर्वे आलेले ते सांगतायत की 48 पैकी 38 जागा भाजप, त्याच्यानंतर एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांचे मिळून जी महायुती आहे, महायुतीला 38 पेक्षा जास्त जागा मिळतील असं सर्वे सांगतायत. म्हणजे किती आश्चर्याची गोष्ट आहे. हे पत्रकार ज्या पद्धतीनं सगळं काहीतरी अजेंडा चालवायले त्याला कुणीच थारा द्यायला तयार नाही. दुसरी एक महत्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगतो की या राजकीय म्हणजे विशेषतः लोकसभेच्या निवडणुकीच्या बाबतीमध्ये लोकसभेचा मतदारसंघ मोठा असतो, विधानसभेचा छोटा असतो त्या तुलनेनं. त्याच्यामुळे बंडखोरी करणं, पक्षाच्या विरोधामध्ये जाणं किंवा एक जे सेट नॅरेटिव्ह आहे ते सगळं बदलून दुसरं काहीतरी तयार करणं तुलनेनं सोपं आहे, सहज आहे. पण लोकसभेचा मतदारसंघ अवाढव्य असतो. 6 विधानसभेचा मिळून एक लोकसभा मतदारसंघ ठरतो. 15-20 लाखाच्या जवळपास जिथलं लोकसंख्या तिथे असते, अशा मतदारसंघामध्ये तुमचे हे अशा पद्धतीचे ढोंग चालत नाहीत. एखादा पक्ष बळकटपणे संघटना काम करते आहे, तो खासदार त्याचं किंवा त्याचा फीडबॅक घेतला जातोय, जिथं नाराजी आहे ते खासदार बदल, 7 खासदारांचे तिकीट बदलले भाजपने.
म्हणजे हे तुम्ही लक्षात घ्या गोष्ट की हा जो बदल आहे सर्वसामान्य लोकांमध्ये काय चालू आहे, त्यांचे विविध पातळीवरती लोकांना चेक करण्याचं सगळं पूर्णपणे काम गेल्या 5 वर्षात झालेलं आहे. भाजपनी स्वतःकडून चेकिंग करून घेतलं, भाजपसाठी दुसऱ्या एजन्सीनी काम केलं, तटस्थपणे केलं. एक तर मला स्वतःला असं माहिती आहे एजन्सी की त्या एजन्सीने माझ्याकडे येऊन सांगितलं विचारत असताना मुद्दा, आम्हाला असे सोर्सेस सांगा ज्यांचा भाजपशी संबंध नाही, संघाशी संबंध नाही, त्यांच्याकडून आम्हाला फीडबॅक घ्यायचा आहे. म्हणजे एक लक्षात घ्या, इतक्या बारीक पातळी होती किंवा समाज माध्यमांच्या बाबतीत प्रत्यक्ष केंद्रीय मंत्री नितेश छत्रपती संभाजीनगरची गोष्ट आहे, जूनमधली गोष्ट आहे, केंद्रीय मंत्री येतो आणि समाज माध्यमावरती फक्त केवळ राजकीय नाही, अगदी फूड ब्लॉगर किंवा ट्रॅव्हलच्या साठी करणारे किंवा कॉमेडी करणारे सुद्धा सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर लोक बोलवले आणि त्यांच्याशी चर्चा केली. इतक्या खोलामध्ये जाऊन हे नियोजन झालेलं आहे आणि हे सगळं आम्ही वारंवार सांगत आलेलो आहोत. हे सगळं चालू होतं त्या प्रत्यक्ष निवडणुकीमध्ये कोणाचं काय लोक पाठीशी उभे राहतील नाही, पराभव काय होईल ते निकालाच्या नंतर कळेल, पण त्याच्या आधी ज्यांनी ज्या पद्धतीनं काम केलेलं आहे ते सगळं समजून घेऊन ते तर लोकांच्या समोर मांडायला पाहिजे. ही जी सगळी पाकिट पत्रकारिता, चाय बिस्किट हे सगळे जे लिब्रांडू आहे ते हे लक्षात घेत नाहीत की त्यांचं पितळ हे ताबडतोब उघडं पडत आहे. आणि अशानं होईल असं की उद्या त्यांनी खरंच जर काही त्यांना आढळलेली विसंगती स्पष्टपणे समोर मांडली तर तेही लोक दुर्लक्ष करतील, लांडगा आला रे आल्यासारखं होऊन बसल ते. त्याच्यावरची ही उसंतवाणी. पहिल्या यादीत नाही गडकरी, दिली ललकारी उद्धवाने, देतो मी तिकीट लढा इकडून, पक्ष या सोडून भाजपातो, सोनिया समोर झुकतीजा माना, तेच ताठ बाणा शिकविती. दुसऱ्या यादीत दिसताच नाव, उद्धव घे धाव काकांपाशी, आली त्यांची यादी आव्हान विक्राळ, चर्चेचे गुऱ्हाळ संपवाहे, दिवस हातात शिल्लक हे थोडे, पळतील घोडे उरलेले, कांत आघाडीच्या ठरेनात जागा, धोरणाचा धागा उसवेहा, धोरणाचा धागा उसवेहा. उद्धव ठाकरेचं ढोंग मी तुम्हाला सांगतो, प्रत्येक वेळी भाजप सेना युती असताना भाजपचे सगळे ज्येष्ठ नेते तेव्हा मातोश्रीवरती बाळासाहेबांना भेटायला येऊन गेलेले आहेत. महाविकास आघाडीच्या काळातलं म्हणजे मला वाटतं काहीतरी 26 नोव्हेंबर ती तारीख आहे, 26 का 29 नोव्हेंबर 2019 उद्धव ठाकरेंनी शपथ घेतली. तेव्हापासून आज तागायत सोनिया गांधी, राहुल गांधी, प्रियंका वाड्रा, अगदी शरद पवार, बाळासाहेब थोरात कोण मातोश्रीवरती गेलं मला दाखवून द्या, एक तरी फोटो तुमच्याकडे दिसतो का?
जेव्हा बाळासाहेब होते किंवा बाळासाहेबांच्या नंतर सुद्धा भाजप सेना युती होती, तेव्हा प्रत्येक वेळी भाजपचे ज्येष्ठ नेत्यांनी मातोश्रीचा उंबरठा झिजवलेला होता. आणि आता महाविकास आघाडीच्या काळामध्ये प्रत्येक वेळी उद्धव ठाकरेंनी लाचारीने सिल्वर ओकचा म्हणजे शरद पवारांचा उंबरठा झिजवलाय, पण ह्यांच्याकडे कोणीही आलेलं नाही. हे शिकवतात की Delhi चा ताटबाणा कसा आहे आणि काय आहे, की जे नेहमी या काळामध्ये सोनियासमोर झुकलेले आहे. वस्तुस्थिती जी काही आहे ती तर समोर आलेली आहेच आहे. केवळ यादी समोर आली असं नाही, या लिब्रांडू पत्रकारांचं ढोंग पण सर्वसामान्य मतदारांच्या समोर आलेलं आहे. इथेच थांबूयात. धन्यवाद.